हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season five. आणि आज होता भाऊचा धक्का, रविवारचा दिवस होता. आणि जान्हवी जान्हवी किल्लेकर काय म्हणते आज? मी तर जाम खुश आहे. आठवडाभर राडा घातलेला आहे, लोकांची अक्कल काढलेली आहे, लोकांना नाना तऱ्हेने छळलेलं आहे, अगदी हिणवलेलं आहे आणि अगदी तुला येऊन वरती येऊन मारेल अशी सुद्धा भाषा मी बोललेली आहे. परंतु तरीही आजच्या दिवशी, कालच्या दिवशी मला काहीही बोललेलं नाही आहे. माझी शाळाच नाही घेतलेली. मी आज जाम खुश आहे, हो की नाही? अशीच म्हणत असेल जान्हवी किल्लेकर. तर या जान्हवी मॅडमला असं सांगावंसं वाटतंय की खुश व्हा तुम्ही, थोडे दिवस खुश व्हा. मला असं वाटतं की तुमची जी आहे शाळा ती खूप निघणार आहे, पण थोड्या दिवस तुम्हाला सूट दिलेली आहे. एक ना एक दिवस तुमची खूप चांगली शाळा निघणार आहे. आणि हा आपला अभिजित, सिंगर अभिजित सावंत हा आज खूप नाराज आहे. आणि अभिजित काय म्हणतोय की खूप दुःखी आहे मी, अगदी विश्वासघात झाल्यासारखा वाटतोय, आपल्याच लोकांनी असं आपल्याबद्दल बोलावं. परंतु अभिजित दुःखी नको होऊ. बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है असं शाहरुख खान म्हणालेला होता. आणि मला असं वाटतं थोडे गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग या होतच असतात. काही लोक आपले असतात, परंतु कधी कधी त्यांना आपल्याबद्दल काहीतरी शंका असतात आणि त्यामुळं कदाचित ते लोक आपल्याबद्दल असे बोलतात. त्यामुळं तू नाराज होऊ नको आणि या छोट्याशा गोष्टीसाठी तू आपला ग्रुप जो आहे, तुमचा जो ग्रुप आहे तो सोडू नकोस. आणि खरंच मला असं वाटतं की तुझी जे मित्रमंडळी आहेत ते चांगले आहेत आणि थोड्याशा अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या होतच असतात. आणि वैभव चव्हाण, आपला हा वैभव चव्हाण आहे, त्याला कळतच नाही की आता मी काय करू, मी कसं खेळू. अरबाज माझा मित्र आहे, मला त्याच्यासाठी खेळायचं आहे आणि अरबाजची माझी चांगली मैत्री आहे, आम्ही दोघे सारखेच आहोत, म्हणजे काही काही गोष्टी आमच्या खूप सारख्या आहेत. आणि आता झाली मैत्री तर काय करणार, मला त्याच्याच टीममधनं खेळायचं आहे. तरी पण मला biggboss सारखं फोर्स करतायत, अपोजिट खेळ, विरुद्ध खेळ का म्हणून करतायत? माझा मित्र आहे, मला त्याच्यासाठीच खेळायचं आहे. कसं खेळू मी, काय करू, मला समजत नाहीये. प्रेक्षक पण माझ्यावर नाराज आहेत, प्रेक्षक पण मला कमेंट्समध्ये सांगतायत की तू असं खेळ, विरुद्ध खेळ, काय करावं समजत नाही. असंही आपल्या वैभव मित्राची जी आहे ती गोची झालेली आहे. वैभवला खरंच समजत नाहीये गेम, त्याला मैत्री कळते. एक खूप गरिबीतनं वरती आलेला आहे हा वैभव चव्हाण, परंतु त्याला इथे जो कन्फ्यूज झालेला आहे असं मला वाटतंय. त्याला समजत नाहीये कसं वागायचंय, कारण एक मैत्री एका साईडला आहे, खेळ एका साईडला आहे. परंतु वैभव, तुला थोडंसं आता सामंजस्याने घ्यायला हवं. तुझ्या ज्या कमेंट्स आज तू वाचलेल्या आहेत त्याच्यातनं तुझ्या बुद्धीला पटेल असं काहीतरी तू आता वागायला हवंय असं मला वाटतंय. तर आजच्या एपिसोडमध्ये भाऊच्या धक्क्यामध्ये ritesh देशमुख यांनी खूप लोकांना जे आहे कान उघडणी जी आहे ती केलेली आहे. अगदी खूप म्हणजे काय म्हणतात स्पून फिडिंग म्हणतात त्याला, तसं करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे की बाबा तुम्ही असं वागा, तुम्ही असं दिसतायत, तुम्हाला महाराष्ट्र या पद्धतीने बोलतोय. काय कमेंट्ससुद्धा आपल्या प्रेक्षकांच्या ज्या आहेत त्या दाखवलेल्या आहेत. तर चला पाहूयात पहिल्यापासून आजच्या एपिसोडमध्ये काय काय झालेलं आहे. तर सुरुवातीला आपण पाहिलं की अबीर गुलाल ही टीम जी आहे ती आली होती आणि वेगवेगळे टॅग जे आहेत ते दिलेले आहेत. कारस्थानी काका म्हणून जे आहे तो वैभवला दिलेला आहे. नंतर खाष्ट सासू जी आहे ती varsha मॅडमला मिळाली आहे, निक्कीने दिलेला आहे टॅग. म्हणजे निक्की मॅडम तुम्हाला सूनबाई करून घेणार नाहीत varsha मॅडम कधी, त्यांना मुलगा असता तरी पण अशी सून त्यांनी करून घेतली नसती, तरी पण तुम्ही त्यांना खाष्ट सासू हा टॅग दिलाय, ठीक आहे. आगलावी आत्या म्हणजे आहे घनश्याम. नंतर आहे बेस्ट कजाग मैत्रीण. कजाग मैत्रीण म्हणजे डी पी दादानी दिलेली आहे निक्कीला, खरंच कजाग आहे. पाताळयंत्री ननंद आहे इरिना. हे थोडं शॉकिंग होतं, वर्षाताईंनी इरिनाला दिलेलं आहे. म्हणजे खरंच आतल्या गोष्टी काहीतरी आहेत ज्या आपल्याला दाखवल्या जात नाहीये. इरिना जी आहे ती पाताळयंत्री आहे असं वर्षाताईंचं मत आहे. आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं की त्यांच्यातली जे पायल म्हणून जी आलेली होती तिने सूरजला राखी बांधलेली आहे आणि राखी बांधल्यानंतर सूरजच्या suraj तिच्या पाया पडतो. म्हणजे खरंच खूप म्हणजे पाहायला पण खूप चांगलं वाटलं की बाबा suraj जो आहे तो त्या मुलीच्या जी त्या ज्याला ती ज्याला जिला तो ओळखत पण नाहीये, पण तिने राखी बांधली आहे म्हणून तिचा मान म्हणून तो मा तिच्या पाया पडतोय. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेलं आहे की जे योगिता आणि आपला कोण निखिल दामले हे दोघेही आज इविक्ट झालेला आहे, दोघेही घराबाहेर गेलेले आहेत. आणि निखिल दामलेबद्दल बोलायचं तर त्याचा खरंच गेम दिसत नव्हता काही. योगिता जी आता थोडीशी चांगली खेळायला लागली होती, कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की तिने खूप छान प्रकारे तिचा खेळ दाखवलेला होता, परंतु तरीही तिला इथे या बिग बॉसच्या घरात राहणं थोडं त्रासदायक होतं, त्यामुळे या दोघांचंही इविक्शन झालेलं आहे आज. तर आजच्या एपिसोडमध्ये एक नवीन गोष्ट घडलेली आहे की प्रेक्षकांच्या ज्या कमेंट्स आहेत ज्या सोशल मीडियावरती आहेत त्या या प्रे सदस्यांना दाखवल्या गेल्या आहेत की तुमच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये काय बोलतायत लोकं. तर पहिली कमेंट जी होती ती अरबाजसाठी होती. म्हणजे त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं की तुझ्यासारख्या पावडरवाल्याला लोळवलं अक्षरशः सूरजने, म्हणजे चटणी मिरची खाणारा हा जो गावाकडचा मुलगा आहे त्याने तुला लोळवलं. तर आणि ती कमेंट्स खरंच सूरजसाठी जी आहे, म्हणजे अरबाज दिसायला तो दिसतो अगदी आडदंड, परंतु त्याला सूरजसारख्या मुलाने की जो दिसताना आपल्याला असं वाटतं की खूप वीक वगैरे वाटतो, तसा तो नाही आहे. त्याने लोळवलं आहे कारण तो गावाकडचा मुलगा आहे आणि चटणी भाकरी खाऊन त्याने जी स्ट्रेंथ आहे ती कमवलेली आहे. आणि अरबाजचं याच्यावरती बघा काय त्याचं जे मत आहे, तर तो म्हणतोय की पावडर वगैरे खाऊन बाकी लोकं पण अशी जर माझ्यासारखी बॉडी कमवत असतील तर कमवून दाखवा. परंतु ritesh दादांनी त्याच्यावरती बरोबर कमेंट टाकलेली आहे त्याला की बाबा पावडर खाऊन तुझ्यासारखं कमवलं तर चांगलं आहे, पण तुझ्यासारखा स्वभाव होऊ नये म्हणजे झालं. डी पी दादांना चार्ज व्हायला सांगितलं की बाबा आर्यावरती नुसतं काय किती खाते आणि किती याच्यावरती लक्ष न ठेवता तुम्ही चार्ज व्हा, निकीच्या ग्रुपच्या विरुद्ध का नाही तुम्ही बोलत, असं डी पी दादांना तिथे कमेंट्स दाखवलेल्या आहेत. आणि सगळ्यात जी जोडी आहे वैभव आणि घनश्याम, ही जोडी सगळ्यात वीक आहे आणि त्यांचा स्वतःवर विश्वास नसल्याने इतरांच्या मागे मागे असतात, सगळ्यात कमजोर आहेत हे दोघे जणे, अशी कमेंट्स जी आहे ती वैभवला दाखवलेली आहे. वैभवला आज खूप कान उघाडणी केलेली आहे, त्याला दोन तीन कमेंट्स दाखवलेले आहेत. परत त्याला जे चुगली जी आहे ती पण त्याला दाखवलेली आहे. त्यामुळे वैभवने त्याचं जे आहे काय म्हणतात गेम जो चेंज करण्याची गरज आहे हे biggboss त्याला सातत्याने सांगत आहेत. अंकिता आणि जे लेडीज आहेत बाकीच्या त्यांना वेकअप गर्ल्स, नाहीतर निक्की ट्रॉफी घेऊन जाईल, तिच्या तोडीची कोणीही जी आहे गर्ल किंवा मुलगी या बिग बॉसच्या घरामध्ये नाही आहे असं सांगितलेलं आहे. आणि याचा अर्थ असा होतो की निक्कीचा जो गेम आहे तो निगेटिव्ह आहे, तरीसुद्धा ती जी आहे ते हा शो रनर ती आहे विकी निक्की. आणि अंकिता आणि बाकीच्या लोकांना खरंच ज्या मुली आहेत त्यांना जागं होण्याची गरज आहे असं या कमेंट्समधनं दाखवलेलं आहे. गद्दार गद्दार हा टॅग वैभवला लागलेला आहे. खूप म्हणजे ती गोष्ट खरं तर खूप चांगली नाही आहे. म्हणजे एका गेममधनं किंवा एका खेळामधनं हा टॅग लागणं हे खरं तर खूप वाईट गोष्ट आहे. परंतु हा टॅग वैभववरती लागलेला आहे आणि गरिबांवरतीच आवाज चढवतो हा असं म्हटलेलं आहे. तर वैभव, तुझा जो गेम आहे तो जर तू चेंज केला तर नक्की तुझा हा टॅग जो आहे तो प्रेक्षक पुसून टाकतील, तुला डोक्यावर घेतील जसं surajला डोक्यावर घेतलंय. परंतु वैभवने याच्यातनं काहीतरी शिकण्याची गरज आहे. टीम बीला मूर्ख म्हणून म्हटलेलं आहे कमेंट्समध्ये. टीम बी जी आहे ते पिकनिकला आलेली आहे आणि त्याच्यावरती अंकिता म्हणते की आम्ही इम्प्रूव्ह करू, परंतु काय झालेलं आहे की टीम ए खूप जास्त डॉमिनेटिंग झालेली आहे, टीम बी त्यांच्यासमोर मूर्ख ठरत आहे. आणि हे जे हॅपी गो लकी लोक आहेत टीम बीमधले, अभिजित झालं, डी पी दादा झालं, padi झालं, हे हॅपी गो लकी लोक आहेत, त्यांना काही भांडणं वगैरे करायची नाही आहेत आणि त्यांना मस्त एन्जॉय करत प्रेक्षकांनासुद्धा एंटरटेन करायचं आहे. परंतु हे जे बाकीचे अपोजिट टीमचे आहेत ते अगदी डॉमिनेट करतायत आणि त्याच्यामुळे त्यांच्यासमोर ही जी बी टीम आहे ती मूर्ख अशी सिद्ध होत आहे.
त्यानंतर आपण पाहिलं की काही गाण्यांवरती जे आहे ते डान्स केलेले आहेत जोड्यांनी, म्हणजे भोली सूरत दिल के खोटे ते जे आहे, तर अरबाजने अभिजितला घेऊन हा डान्स केलेला आहे की अभिजित ते इंडिकेट करतो असं त्याला वाटतंय. नंतर उधर इधर चला मैं उधर चला, असे बरेच चार पाच गाणी झाली. त्याच्यावरती प्रत्येकाला जे जे योग्य वाटत आहेत कंटेस्टंट त्यांचा डान्स झालेला आहे आणि ते एक एंटरटेनमेंट तसं झालेलं आहे. त्यानंतर जे आहे चक्रव्यूह रूम, म्हणजे जे आधीच्या एपिसोड्समध्ये म्हणजे मागच्या सीझनमध्ये वगैरे जे चुगली बूथ जे होतं तोच आहे चक्रव्यूह रूम जी आहे. तर या रूममध्ये जाऊन तुम्हाला जी आहे ती चुगली ऐकवली जाते की तू लोक काय बोलतायत, म्हणजे तुमच्याच घरातले सदस्य तुमच्याबद्दल काय बोलतायत तुमच्या तुम्ही समोर नसताना. तर हे असं चुगली बूथसारखंच ते चक्रव्यूह आहे. पण चक्रव्यूह जे आहे त्याला नाव जे दिलेलं आहे त्याच्या मागे काहीतरी मिनिंग आहे की या चुक चक्रव्यूहातनं त्या व्यक्तीला म्हणजे एकदा चक्रव्यूहात तो गेला की त्याला तिथनं बाहेर पडणं अवघड असतं. तसं ही चक्रव्यूहाची रूम आहे आणि या चक्रव्यूह रूममध्ये पहिल्यांदा सुरुवात जी आहे ती घनश्यामने केलेली आहे. घनश्यामला जी चुगली दाखवली आहे ती अंकिताची, डी पी दादांची, त्यांच्या ज्या ग्रुपची आहे की हा खोटं बोलतो, अंकिता म्हणते खोटं बोलतो, याला मारावंसं वाटतं वगैरे, समोर दिसला की तिडीक जाते. आणि त्याच्यामुळं जो घनश्याम आहे तो खूप नाराज झालेला आहे, चिडलेला आहे आणि बाहेर येऊन तो म्हणतोय की दम आहे का यांच्यात मला मारण्याचं वगैरे, असा हा जो घनश्याम आहे तर तो या टीमवरती चिडलेला आहे. परंतु चिडायचं काहीच ना कारण नाही आहे, कारण अपोजिट टीम आहे ती तुमच्याबद्दल बोलणारच आहे. हे फक्त एक चुगली तुम्हाला दाखवली, परंतु एक तुम्हाला एक असतं की बाबा ही अपोजिट टीम आहे तर ती काही ना काहीतरी बोलणारच आहे तुमच्याबद्दल. नंतरची जी चुगली होती ती अभिजित सावंतला दाखवलेली आहे आणि ही चुगली जी आहे ती बिग बॉसने दाखवली ती कशासाठी, कारण ग्रुप बी जो आहे तो खरंच हॅपी गो लक्की असा ग्रुप आहे आणि हा आणि या ग्रुपला लीड करतोय अभिजित सावंत. आणि अभिजित सावंतला जर अशी चुगली सांगितली तर हा जो ग्रुप आहे तो फुटण्याची शक्यता आहे आणि हा ग्रुप फुटला की बरोबरच जो आहे तो ग्रुप ए जो आहे तो ऑल जो आधीच खूप स्ट्रॉंग आहे तो अजून स्ट्रॉंग होणार आहे आणि हा ग्रुप वीक होणार आहे. तर याच्यासाठी बिग बॉसने ही जी चुगली आहे ती अभिजितला दाखवलेली आहे. परंतु अभिजितसुद्धा जो आहे तो खूप नाराज झालेला आहे स्वतःच्याच मित्र मै मित्रमंडळींवरती. परंतु ही जी त्यांचंसुद्धा चुकलेलं आहे. अंकिता जे बोललेली आहे की त्याला इनसिक्युरिटी आहे, तर हे सुद्धा तिचं जे बोलणं आहे ते चुकलेलं आहे. कारण अभिजित सावंत जो खूप म्हणजे आपण बघतो की Indian Idol, first Indian Idol तो होता आणि एका सामान्य कुटुंबातनं तो वरती आलेला तो मुलगा आहे, त्याच्याबद्दल हे असं बोलणं खरं तर चुकीचं आहे. परंतु हे जे बोलणं होतं ते अगदी फर्स्ट वीकला मला होतं असं वाटतंय. फर्स्ट वीकमध्ये अंकिता आणि डी पी दादा आणि padi हे असं बोलले होते, जेव्हा अभिजित त्यांना असं वाटत होतं की बाबा निक्कीच्या टीममध्ये जातो की काय किंवा इकडे येतो काय, त्याचंच कळत नव्हतं त्यांना.
त्यामुळे ते हे असं बोलले होते. परंतु शब्द जे आहेत ते चुकलेले आहेत आणि अभिजित त्याच्यामुळे खूप नाराज आहे. आणि अभिजितला त्यामुळे असं वाटतंय की विश्वासघात झालेला आहे, विश्वासघात झाल्यासारखं त्याला वाटतंय. परंतु मला असं वाटतं की या गोष्टी ज्या आहेत ते सुरुवातीच्या काळात घडत असतात, जेव्हा आपल्याला समोरचा माणूस कसा आहे त्याचा अंदाज लागत नसतो. आणि तसंच झालेलं आहे हे डी पी दादा किंवा padi यांना अभिजितचा खरं स्वभावाचा किंवा त्याच्या गेमचा अंदाज लागत नव्हता, त्यामुळे त्यांनी ही गोष्ट बोललेली आहे. शब्द खरंच अंकिताचे चुकलेले आहेत, परंतु त्यामुळे अभिजितने हा ग्रुप सोडू नये किंवा आतापर्यंत जसे ते मैत्रीपूर्ण त्यांचे संबंध होते तसेच राहावेत असं मला वाटतं. नंतर वैभव, वैभवला चुगली दाखवलेली आहे जान्हवीची आणि अरबाजची. जे तिथं बोलतात बेडवरती अरबाज आणि जान्हवी बोलताना की वैभवची जी प्रायोरिटी आहे ती एलिनाच आहे, कॅप्टन तिला करायचं होतं त्याला, आणि कॅप्टन्सीचा टास्क आहे जान्हवी म्हणते की, आणि वैभव कुठेच नाही आहे, म्हणजे त्याला त्याचा इम्पॉर्टन्स नाही आहे असं जान्हवी म्हणताना इथे दिसते. आणि या बोलण्याने तरी वैभवमध्ये काहीतरी प्रकाश पडेल का असं आपल्याला, म्हणजे पडेल की नाही प्रकाश त्याच्या डोक्यामध्ये, तर बघूयात आता तो कसा आपला गेम चेंज करतो. कारण बाहेर आल्यानंतर तो खूप दिसत होता त्याच्यामध्ये चेहऱ्यावरती मनामध्ये खूप खदखद होती त्याच्या, परंतु तरीही त्याने ते बोलून दाखवलेले नाहीये. बघूयात पुढच्या आठवड्यामध्ये त्याचा काही गेम चेंज होतो की नाही. त्यानंतर आपण पाहिलं की जे अंकिताचा जो ग्रुप आहे तो अभिजितला समजावण्याचा प्रयत्न करताना दिसतो, परंतु अभिजित जो आहे तो म्हणतो मला थोडी स्पेस हवी आहे, अभिजितला थोडा विचार करायला वेळ हवा आहे. आणि अभिजितला थोडासा धक्का बसलेला आहे, कारण त्याला खरंच कल्पना नव्हती की आपल्या पाठीमागे हे लोक असे काही बोलू शकतात. तर असा हा आजचा एपिसोड झालेला आहे. गेम चेंजिंग असा हा आजचा एपिसोड होता. म्हणजे अभिजित सावंत ग्रुप सोडतोय का, नवीन ग्रुप जॉईन करतोय का, का अजून तिसरा कुठला ग्रुप आता तयार होतोय. वैभव वैभव आता ग्रुपचं काय करणार आहे, अजूनही अरबाजच्या अंडर खेळणार आहे का काहीतरी तो त्याचा वेगळा स्टँड घेणार आहे, हे आपल्याला पुढच्या येणाऱ्या एपिसोड्समध्ये दिसणार आहे. जान्हवी किल्लेकर, जान्हवी किल्लेकरला कुठेही कुठलीही कमेंट्स दाखवलेली नाहीये किंवा कुठलीही चुगली दाखवलेली नाहीये आणि कुठेही त्यांच्यापर्यंत हे पोहोचू दिलेलं नाहीये की त्या निगेटिव्ह दिसतायत किंवा ते जे ते जे भाषा वापरतायत, लोकांची अक्कल काढतायत, हे सगळं चुकीचं वाटतंय, प्रेक्षकांना आवडत नाहीये, हे कुठेही त्यांच्यापर्यंत पोहोचवलं गेलेलं नाहीये. निक्कीचं सुद्धा तेच आहे, निक्की निगेटिव्ह खेळते परंतु तिनेच हा गेम तसाच कंटिन्यू करावा असंच काहीतरी बिग बॉसचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच या दोघींना सुद्धा निगेटिव्ह कॅरेक्टरमध्येच ठेवण्याचा प्रयत्न बिग बॉसने केलेला आहे. आणि जिथे वैभव असेल किंवा suraj असेल त्यांनी कुठेतरी पॉझिटिव्ह व्हावं म्हणून बिग बॉसचे प्रयत्न चालू आहेत. कुठेतरी बिग जो बी ग्रुप आहे तो फोडण्याचा प्रयत्न कुठेतरी होतोय की अभिजित सावंतला थोडंसं इकडे ओढण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर असे हे ग्रुप जे आहे ते चेंज होतील या पद्धतीने हा कार्यक्रम आखला जात आहे. तर हे असं बिग बॉसची खेळी आपल्याला इथं दिसतीये. बिग बॉसला हा जो शो आहे अजून रंगवायचा आहे आणि अजून रंगू दे हा शो, खूप जास्त टी आर पी मिळू दे या शोला आणि प्रेक्षकांचं खूप एंटरटेनमेंट होऊ दे आणि आपल्या या चॅनलमार्फत सुद्धा तुमचं खूप एंटरटेनमेंट होऊ दे आणि म्हणून नक्की सबस्क्राईब करा आपल्या या चॅनलला. नमस्कार, धन्यवाद.